चिकन खायला म्हणून आपण बऱ्याचदा हॉटेलमध्ये जातो, पण तिथे ऑर्डर मिळायला खूप वेळ थांबावं लागतं आणि खर्चही जास्त होतो. म्हणून Rupas Kitchen घेऊन आली आहे झटपट, सोपी आणि घरातल्याच मसाल्यांनी बनवलेली स्वादिष्ट चिकन ग्रेव्ही. चला तर मग सगळ्यात आधी मी इकडे एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमच तेल टाकून घेतले आणि एक बारीक चिरलेला कांदा पण याच्यामध्ये टाकून छान असा लालसर भाजून घेणार आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि अद्रक लसूण हे एकत्र अशी पेस्ट बनवलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये टाकून छान असं परतून घेणार आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला पुदिना, कोथिंबीर आणि टोमॅटो पण मी बारीक चिरलेला याच्यामध्ये टाकले आणि छान याला असं फिरवून घेणार आहे. नंतर मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा असं फिरवून घेतले आणि इकडं मी एका साईडला असं छान चिकन धुवून चाळणीमध्ये ठेवलं होतं. आता हे पण याच्यामध्ये टाकून घेते आणि चांगलं फिरवून घेणार आहे. नंतर याच्यामध्ये मी आता मीठ चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. आता पुन्हा एकदा असं फिरवून घेते आणि ह्याला छान असं वाफाळून घे म्हणजे चांगलं शिजवून घेणार आहे मी याला, ह्याच्यावर चांगलं झाकण ठेवून. तर आता इकडे चिकन शिजेल तोपर्यंत मी इकडं मसाला पण भाजून घेते. तर सगळ्यात आधी मी एक तवा ठेवला आहे आणि त्याच्यावर हे मसाले मी भाजून घेणार आहे. तर खोबरं, कांदा, दगडी फूल, तीळ, धने, दालचिनीचा तुकडा, विलायची आणि स्टार फूल आहे आणि तेजपत्ता. तर आता हे सगळं मी ह्याच्यावर भाजून घेते. तर सगळ्यात आधी मी कांदा टाकला आहे. कांदा चांगला असा आपल्याला तेल टाकून लालसर असा भाजून घ्यायचा आहे. तर आता इकडे कांदा आपला छान भाजून घेतला आहे लालसर. आता हे काढून घेतलं आहे मी एका प्लेटमध्ये आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. नंतर आता खोबरं पण आपलं छान लालसर भाजून झालं आहे. आता ते पण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला तीळ आणि धने पण लगेच भाजून घ्यायचे. ह्याला चांगलं असं लालसर भाजून घ्यायचं. सगळे मसाले आपल्याला छान असे खरपूस लालसर भाजून घ्यायचे. भाजी चवीला खूप छान होते. तर आपले आता इकडे धने आणि तीळ पण छान भाजून झालेत. नंतर याच्यामध्ये आपले जे खडे मसाले होते ते पण आता छान भाजून घेणार आहे मी. तर आता छान हे मसाले आपले सगळे भाजून झालेत. आता मी इकडे छान बारीक करून घेते मसाला. तर आता सगळ्यात आधी मी कढई ठेवली, आपला मसाला छान बारीक करून झाला आहे आणि इकडं चिकन पण छान शि शिजलं आहे आपलं. तर आता इकडं मी फोडणी देते. सगळ्यात आधी मी जे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ते याच्यामध्ये छान अशी भाजून घेणार आहे. नंतर याच्यामध्ये आपले सुके मसाले जे चिकन मसाला, कांदा लसूण मसाला, लाल मिरची आणि हळदी हे पण छान या तेलामध्ये परतून घेणार आहे. नंतर जो आपला वाटलेला मसाला आहे तो याच्यामध्ये टाकून छान फिरवून घ्यायचा आहे.
आणि हा मसाला छान तेल सुटेपर्यंत मस्त झाकून असं छान शिजवून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकले, आपण चिकनमध्ये पण मीठ टाकले, त्याच्यामुळं मी इथं थोडंसं टाकलं. आता याला थोडं थोडं झाकून ठेवणार आहे. आता छान याला तेल सुटले, बघू शकता इकडे छान मसाला आपला शिजतोय. तर आता इकडं मसाला छान आता शिजवून घेतलाय, तेल पण छान सुटले आणि चिकन याच्यामध्ये टाकून चांगलं असं फिरवून घेतलं याला. नंतर पुन्हा याच्यावर दोन ते तीन मिनिटासाठी मी प्लेट झाकून ठेवणार आहे. तर इकडे बघू शकता किती छान तर्री आलेली आहे आणि आपली भाजी आता मस्त होत आली आहे आणि याचं चिकन पण याच्यामध्ये खूप छान शिजलेलं आहे. तर पुन्हा एकदा झाकून याला शिजवून घेतले तर खूप छान अशी भाजी झालेली आहे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि टेस्ट सांगा कशी झाली ते. आणि खूप छान टेस्ट होते. आपण बाहेरचे जे मसाले आहेत ते मी कुठलेच मसाले त्याच्यामध्ये वापरलेले नाही, जे आहेत ते घरातलेच मसाल्यांपासून केलेले आहे. तर इकडे मी त्या भाजीसोबत खायला सर्वांसाठी भाकरीच बनवली होती. तर तुम्ही बाजरीची भाकर पण खाऊ शकता किंवा पोळी पण खाऊ शकता. तर नक्की एकदा तुम्ही पण ट्राय करा. इकडे बघू शकता आपली भाजी आता रेडी झालेली आहे आणि ह्या भाजीमध्ये बघितलं ना तुम्ही फक्त घरातलेच मसाले वापरलेले आहेत, कुठलाही रेडीमेड मसाला मी बाहेरचा वापरलेला नाही आणि चव एकदम रेस्टॉरंट Style झालेली आहे. तुम्ही नक्की नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे भाजी. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.